ज्ञानेश, हे घे, जा बसून खा.
टेबल.
जा तिकडे टेबल घे आणि बसून खा. गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि तुम्ही इथे बघू शकतात मी घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला आणि आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आज थोडा उशीरच झाला आणि आज मी ज्ञानेशला काही शाळेत नाही पाठवलं, कारण आज मला आणि ज्ञानेशला थोडं बाहेर जायचं आहे, म्हणून मी आज ज्ञानेशला शाळेत नाही पाठवलं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेशला 12 वाजताच भूक लागते, म्हणून मी लवकरच आज म्हणजे जेवणाला सुरुवात केली होती. तर मी आज चिला केला आहे. तर तेच आधी ज्ञानेशला जेवायला दिलं, कारण तसंही तो सकाळी नाश्ता वगैरे अजिबात काय करत नाही, फक्त सकाळी 10 वाजता चहा घेतो, त्यानंतर डायरेक्ट तो 12 वाजता जेवतो. आणि समजा काही फ्रूट्स वगैरे काय असतील तर मग तो फ्रूट्स खातो. तर आज त्याने ॲपल खाल्लं होतं, तर मग मी त्यासाठी लवकरच मी जेवणाला लागली होती आणि सिम्पल अशा पद्धतीने मी आज चिला केला आहे. तर तेच. आणि मी आज 12 वाजलेत आणि 12 वाजता मी ग्रीन टी घेते. तर मी हा जो ग्रीन टी नेहमी सकाळीच करते, म्हणजे जेव्हा मी गरम पाणी पिते ना तेव्हाच मी ग्रीन टी करते. पण होतं काय माहिती आहे का, असं विचार करते की बाबा 10 10:30पर्यंत सगळं आवरलं ना की छान मस्त निवांत असं बसून ग्रीन टी पिल असा विचार करते. पण तसं काही वेळच भेटत नाही, म्हणजे एवढी घाई गडबड असते ना की बापरे, मुलांचा टिफिन आहे, त्यांना टिफिन करून द्यायचं आहे, त्यांना जेवायला द्यायचं आहे, ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये लिटरली ह्या सगळ्या गोष्टी विसरायला होतात. आणि नंतर लक्ष गॅसवरती एखादं पातेलं झाकण लावलेलं दिसलं तर मग आपण विचार करतो अरे याच्यामध्ये काय आहे, मग तेव्हा आपण उघडून बघतो अरे ग्रीन टी आहे, मी पिलाच नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात. माझाही आज सेम तसंच झालं आहे. तर मी आता ग्रीन टी घेते पिऊन आणि आता थोडा आराम करेल, कारण दुपारी आम्हाला 2-2:30 वाजता निघायचं आहे. थोडं बाहेरची कामं आहेत ते बाहेरची कामं करून घ्यायची आहेत. त्याआधी ग्रीन टी पिऊन घेते, नंतर मग पटापट जेवण वगैरे करून थोडा आराम करेल आणि मग आम्ही बाहेर जाऊ.
तर इथे माझ्याकडे वेगवेगळ्या कलरच्या लोकर आहेत. तर या लोकरपासून मी डॉल विणली होती, म्हणजे बाहुली विणून घेतली होती. आता उरलेल्या ज्या लोकर आहेत या लोकरेपासून मला एक पट्टी तयार करायची आहे. आता ते पट्टी म्हणजे काय, तर आपला जो पडदा असतो, पडदा बांधण्यासाठी ज्या पट्ट्या असतात, तर मी लोकरपासून पडदा बांधण्यासाठी पट्टी तयार करणार आहे. आणि ते डेकोरेटिव्हसाठी मी काही इथे मण्यांच्या माळा घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता हा जो पडदा आहे, तर हा म्हणजे या पडद्याला पडदा बांधण्याची जी पट्टी आहे त्या पट्टीवरती मला अजून एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर ती जी पट्टी आहे ती मी ह्या लोकरपासून विणून घेणार आहे. आणि इथे मी पट्टी तयार करण्यासाठी हे माप घेतलेलं आहे. या मापाने आपल्याला पट्टी तयार करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हा जो दरवाजा आहे, मी या दरवाजाच्या हँडलचा सुद्धा वापर करणार आहे. या दरवाजाच्या हँडलचा वापर कसा करणार आहे हेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर इथे मी ऑरेंज कलरची लोकर घेतलेली आहे, मापाने घेतलेली आहे आणि इथे मी 6 फदर घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ऑरेंज, रेड, ग्रीन आणि येल्लो अशा मी 4 लोकर घेतलेल्या आहेत एकाच मापाच्या आणि चारही लोकर आपल्याला एकत्र करून त्याची गाठ बांधून घ्यायची आहे. आता आपण ही जी लोकर आहे तर ही आपल्याला अशा पद्धतीने दरवाजाच्या हँडलला बांधून घ्यायची आहे. आणि येल्लो लोकर आहे, पिवळी लोकर, ती आपल्याला डिवाइड करून ऑरेंज, रेड आणि ग्रीन या तिघांमध्ये डिवाइड करून घ्यायची आहे येल्लो कलरची लोकर. आणि अशा पद्धतीने आपण जशी वेणी घालतो, केसांची वेणी घालतो, त्या पद्धतीने आपल्याला छान मस्त वेणी घालून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने अगदी मी जी मापाची लोकर घेतली होती त्या लोकर म्हणजे त्या मापाने इथे मी अशा पद्धतीने ही वेणी तयार करून घेतलेली आहे. खूप छान दिसते की नाही? चार कलरची वेगवेगळ्या कलरची ही लोकर. तर आपल्याला अशा पद्धतीने ही जी म्हणजे लोकरीपासून आपल्याला अशा पद्धतीने वेणी तयार करून घ्यायची आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने म्हणजे अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर खरं म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की पट्टी तयार करायला गेली तर कसं ना खूपच जास्त वेळ लागेल, पण म्हणजे तुम्ही अशी म्हणजे वेणीच्या साहाय्याने जर पट्टी तयार केली तर अगदी आपला वेळही वाचेल आणि आपल्याला म्हणजे तेवढं ते सोपं जाईल. आता माझ्याकडे लोकर आहे तर तिचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून मी पडद्यांसाठी अशा पद्धतीने पट्ट्या म्हणजे पडदे बांधण्यासाठी अशा पद्धतीने मी पट्ट्या तयार केलेल्या आहेत. आता मी ही जी मण्यांची माळ आहे याच्या साहाय्याने मी लटकन तयार करणार आहे आणि ते पडदे छान मस्त मी डेकोरेट करून घेणार आहे. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. त्याचा 6 ते 8 असा संध्याकाळचा क्लास असतो. तर खूप दिवस झाले मी दिवाळीचा फराळ म्हणजे टेस्टच नव्हता केला, म्हणजे खाल्लाच नव्हता. तर म्हणजे खूप दिवसापासून विचार करत होती की निवांत बसून एका ताटामध्ये दिवाळीचा फराळ घेऊन निवांत बसून आपण दिवाळीचा फराळ खाऊया. पण तसा काही वेळच भेटत नव्हता, कारण लक्ष्मीपूजननंतर दीपावली पाडवा त्या दिवशी होता ज्ञानेचा वाढदिवस, तर आम्ही त्या दिवशीच बदलापूरला गेलो होतो. तर मी आईकडे एक आठवडा राहिली आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच लगेच म्हणजे 2 दिवसांनी ज्ञानाची शाळा होती, त्यामुळे पाहिजे असा वेळ भेटलाच नाही आहे. पण आता माझ्याकडे चांगला 1.5 तास आहे. या 1.5 तासामध्ये मी म्हणजे बस निवांत असं बसून मी दिवाळीचा फराळ खाऊ शकते. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी गेल्या वर्षीपासून दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केलेली आहे. पण एकच सांगेल की नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवायला शिका. भले तुम्हाला कोणी जरी सांगितलं ना की तुझ्या जेवणाला चवच नाही, तू अशीच करते तशीच करते, तर कधी दुसऱ्यांवरती कधी विश्वास ठेवू नका किंवा त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःवरती विश्वास जेव्हा ठेवतात ना तेव्हा असाच विचार करा की मी जेही जेवण करते ना तेही छानच बनतं, टेस्टीच बनतं, असा विचार करा. आणि मी तुम्हाला सांगेल की आजही मी गेल्या म्हणजे हा माझा दुसरा वर्ष आहे, पण मी जो दिवाळीचा फराळ करते तो खूप छान होतो. इवन मी जेव्हा मी ज्ञानेच्या टीचर आहेत किंवा इवन बिल्डिंगमध्ये दिवाळीनंतर मी जो फराळाचा ताट देते, पण मला रिटर्न उत्तर काय भेटतं माहीत आहे का? अरे तुमचा फराळ खूपच छान झाला. इवन चकली, चिवडा, करंजी खूपच सुंदर आणि छान झालं आहे. एकच सांगते की तुम्ही जेव्हा मनापासून एखादी गोष्ट करतात ना तेव्हा ती सक्सेसफुलच होते, हे नेहमी लक्षात ठेवा. तर इथे आता मी हे दिवाळीचा फराळ खाता खाता काय काम करणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. इथे मी वेळापत्रक तयार केलेलं आहे. आता ज्ञानेची शाळा सुरू झालेली आहे आणि जेव्हा ज्ञानेश क्लासमधून आल्यानंतर लगेच तो जेवतो. जेवण झालं की 2 तास मी त्याच्याकडून अभ्यास करून घेते. तर त्यानुसार सोमवार मंगळवार इंग्लिश, बुधवार गुरुवार मराठी, शुक्रवारी मॅथमॅटिक आणि शनिवारी EVS असं मी वेळापत्रक तयार केलेलं आहे. मराठी मॅथमॅटिक आणि EVS हे ज्ञानेचे जे 2 सब्जेक्ट आहे हे खूप सोपे आहेत. तो इझिली तो EVS आणि मॅथमॅटिक हे कवर करतो, पण इंग्लिश आणि मराठी हे 2 सब्जेक्ट त्याच्यासाठी खूप कठीणच आहेत. तर त्यासाठी मला त्याच्याकडून ना इंग्लिश आणि मराठी हे या 2 सब्जेक्टचा खूप अभ्यास करून घ्यावा लागतो. तर त्यासाठी मी तो क्लासला गेला की तो गेल्यानंतर मी त्याच्या म्हणजे काही म्हणजे अभ्यास करून घेण्यासाठी किंवा काही प्रॅक्टिस करून घेण्यासाठी मी ऑलरेडी त्याचा अभ्यास म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता, इथे मी तो जेव्हा क्लासमधून येईल तेव्हा मी त्याच्यासाठी काही टेबल तयार करून ठेवलेले आहेत, म्हणजे तो आल्यानंतर तो टेबल लिहून काढ. इथे मी म्हणजे ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन हे सुद्धा तयार करून ठेवलेले आहेत, म्हणजे आल्यानंतर तो हे सगळे मॅथमॅटिकची जी गणितं आहे तो सोडवू शकतो. आता हे सगळं करता करता तर हे सगळं माझं झालेलं आहे. आता मी बसून निवांत असं बसून मी आता हा जो फराळ आहे दिवाळीचा, मी दिवाळीचा फराळ खाणार आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे, माझ्याकडे अजूनही 1 तास आहे. या 1 तासामध्ये मी निवांत बसून दिवाळीचा फराळ खाणार आहे. तर इथे रात्रीच्या जेवणासाठी बघा मी काय केलेलं आहे, पूर्ण नाश्ता टाईप जेवण केलेलं आहे. दुपारी मी चिला आणि चटणी केली होती, तीच चिला आणि चटणी आम्ही खाणार आहोत. आणि हा कालचा सांबार आहे, प्लस 4 इडल्या उरल्या होत्या, त्या इडल्यांपासून मी इडली फ्राय करून घेतलेला आहे. इथे मी चिवडा भेळ करणार आहे सिंपल अशा पद्धतीने. खूप इच्छा होती की चिवडा भेळ खायची म्हणून इथे काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे एक वाटी चिवडा घेतलेला आहे, बुंदी घेतलेली आहे आणि ही शेव आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ही शेव थोडी हाताने आपल्याला कुस्करून घ्यायची आहे. हाताने ही शेव कुस्करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली सिंपल अशा पद्धतीने चिवडा भेळ तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये मॅगी मसालासुद्धा ॲड करू शकतात किंवा तुम्हाला जर लाल तिखट हवी असेल किंवा जर तुम्हाला गोड चटणी, तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. हा चिवडा मुळात थोडा तिखट आहे, त्यामुळे मी यामध्ये कुठलेही मसाले वगैरे अजिबात ॲड केलेले नाही आहेत. तर मी ते अगदी मला म्हणजे खूप दिवसापासून एक माझी इच्छा होती की मला म्हणजे चिवडा भेळ करून खायची होती. तर तुम्हीसुद्धा अशी चिवडा भेळ नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते आणि अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने ही आपण चिवडा भेळ करू शकतो.
तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटत ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Good night. Bye bye.